श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुमची रास कन्या असेल तर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा वळणबिंदू ठरू शकतो. आपण सर्वजण 2026 या नवीन वर्षाची वाट पाहत आहोत, स्वप्न पाहत आहोत की पुढच्या वर्षी तरी गरिबी दूर होईल, हातात पैसा टिकेल आणि घरामध्ये सुखशांती येईल. पण मित्रांनो, एक कटू सत्य लक्षात घ्या, जर तुमच्या घरात या तीन विशिष्ट वस्तू तशाच पडून राहिल्या तर तुम्ही कितीही कष्ट केले तरी 2026 मध्ये तुमची आर्थिक स्थिती सुधारणार नाही, उलट तुम्ही गरिबीच्या गर्तेत अडकत जाल. शास्त्र काय सांगते आणि या तीन वस्तू तुमची प्रगती कशी रोखत आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आपण सर्वजण नेहमीच आपल्या नशिबाला दोष देत असतो. मी खूप मेहनत करतो पण यश मिळत नाही, पैसे येतात पण कुठे जातात कळत नाही, अशा तक्रारी आपल्या सर्वांच्याच असतात. पण कधी विचार केला आहे का की आपल्या सभोवतालची परिस्थिती आणि आपल्या घरातील वातावरण आपल्या नशिबावर किती मोठा प्रभाव पाडत असते? वास्तुशास्त्र आणि कन्या रास यांचा संबंध. कन्या राशीचे जातक हे मुळातच कष्टाळू आणि शिस्तप्रिय असतात. तुमचा राशीस्वामी बुध आहे, जो व्यापार आणि संपत्तीचा कारक आहे. मात्र बुध ग्रहाची एक खासियत आहे, त्याला स्वच्छता आणि टापटीप अत्यंत प्रिय आहे. ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा किंवा अडगळ असते तिथे बुध आपली शुभ फळे देणे बंद करतो. आज मी तुम्हाला अशा तीन वस्तूंबद्दल सांगणार आहे ज्या आपण नकळत घरात ठेवतो. या वस्तू केवळ कचरा नाहीत, तर त्या नकारात्मक ऊर्जेचे स्रोत आहेत. त्या तुमच्या घरातील लक्ष्मीचा मार्ग अडवून धरतात. अनेकदा आपल्याला वाटते की ह्या जुन्या वस्तूने काय होणार, पण ज्योतिषशास्त्रानुसार या वस्तू तुमच्या कुंडलीतील ग्रहांचे दोष वाढवतात. 2026 हे वर्ष ग्रहांच्या स्थितीनुसार खूप मोठे बदल घेऊन येणार आहे. हे वर्ष तुमच्यासाठी सोन्याचे ठरू शकते, पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरातील ही नकारात्मकतेची जळमट झटकून टाकावी लागतील. आजच्या या विशेष भागात आपण केवळ त्या तीन वस्तूंबद्दल जाणून घेणार नाही, तर त्या वस्तू घराबाहेर काढल्याने तुमच्या आयुष्यात नेमके काय सकारात्मक बदल होतील हे देखील मी तुम्हाला पुराव्यासह सांगणार आहे. म्हणूनच नवीन वर्षाची पहिली पहाट उजाडण्यापूर्वी तुम्हाला हे मोठे पाऊल उचलणे गरजेचे आहे.
जर तुम्हाला वाटत असेल की 2026 मध्ये तुमची तिजोरी भरलेली असावी आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असावे, तर हा व्हिडिओ एक क्षणही न चुकवता पहा. चला तर मग वेळ वाया न घालवता जाणून घेऊया त्या 3 घातकी वस्तू कोणत्या आहेत. नमस्कार रसिक प्रेक्षको, आपल्या आध्यात्मिक आणि ज्योतिषविषय चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काळ कोणासाठी थांबत नाही आणि आता आपण 2026 या नवीन वर्षाच्या उंबरठ्यावर उभे आहोत. प्रत्येक नवीन वर्ष आपल्यासाठी नवीन आशा आणि संधी घेऊन येते. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या घरात असलेल्या काही साध्या पण अशुभ वस्तू आपल्या प्रगतीच्या मार्गात अडथळा निर्माण करत असतात. विशेषतः कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आगामी वर्ष अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला 2026 या वर्षात प्रचंड आर्थिक प्रगती आणि सुखशांती हवी असेल, तर नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी तुमच्या घरातून 3 विशिष्ट वस्तू त्वरित बाहेर काढणे आवश्यक आहे. अन्यथा कष्टाचे फळ मिळणे कठीण होईल आणि गरिबीचा सामना करावा लागू शकतो. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या घरातील प्रत्येक वस्तूमध्ये एक ऊर्जा असते. जेव्हा एखादी वस्तू खराब होते किंवा ती निरुपयोगी होते, तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा उत्सर्जित करू लागते. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. बुध हा बुद्धी, व्यापार आणि धनाचा कारक मानला जातो. जर तुमच्या घरात नकारात्मकता असेल, तर बुधाची शुभ फळे तुम्हाला मिळत नाहीत. परिणामी आर्थिक नुकसान, नोकरीत समस्या आणि घरात कलह निर्माण होतात. पहिली वस्तू, तुटलेली भांडी किंवा तडा गेलेली काच. पहिली आणि अत्यंत महत्त्वाची वस्तू म्हणजे घरातील फुटलेली भांडी किंवा तडा गेलेले आरसे. अनेकदा आपण थोडासा तडा गेलेला आरसा किंवा कोपरा निघालेली काचेची भांडी असू दे म्हणून वापरतो. पण लक्षात ठेवा, फुटलेली काच ही राहूचे प्रतीक आहे. यामुळे घरात दारिद्र्य येते आणि धनसंचय होत नाही. नवीन वर्ष येण्यापूर्वी अशी सर्व भांडी आणि आरसे घराबाहेर फेकून द्या. दुसरी वस्तू, बंद पडलेली घड्याळे. घड्याळ हे आपल्या प्रगतीचे आणि काळाचे प्रतीक आहे. जर तुमच्या घरात एखादे घड्याळ बंद पडले असेल, तर त्याचा अर्थ असा होतो की तुमची प्रगती थांबली आहे. बंद घड्याळ हे घरातील सकारात्मक ऊर्जेला खीळ घालते. जर ते दुरुस्त होण्यासारखे असेल तर लगेच करा.
अन्यथा ते घरात ठेवू नका. तुमची वेळ सुधारायची असेल तर घड्याळ नेहमी चालू स्थितीत ठेवा. तिसरी वस्तू म्हणजे फाटलेले जुने कपडे ज्यांचा आपण वापर करत नाही. अनेकदा आपण अशा कपड्यांची गाठोडी बांधून माळ्यावर किंवा कोप्यात टाकून देतो. वास्तुशास्त्रानुसार फाटलेले कपडे अलक्ष्मीला आमंत्रण देतात. तसेच घराच्या प्रवेशद्वारावर जर फाटलेली पायपुसणी असेल तर लक्ष्मी माता दारातूनच परत फिरते. त्यामुळे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी घर स्वच्छ करा आणि हे जुने कापड काढून टाका. कन्या राशीच्या जातकांनो, तुमचे राशीचक्र पृथ्वी तत्वाचे आहे. 2026 मध्ये यशाचे शिखर गाठण्यासाठी घराच्या उत्तर दिशेला हिरवी झाडे लावा किंवा गणपती बाप्पाची आराधना करा. घरातील अडगळ काढल्यामुळे तुमच्या बुद्धीला चालना मिळेल आणि व्यापारात वृद्धी होईल. तर कन्या राशीच्या माझ्या प्रिय बांधवांनो, आज आपण ज्या 3 वस्तूंबद्दल चर्चा केली, म्हणजेच ती तुटलेली भांडी, बंद पडलेली घड्याळे आणि ती जुनी फाटलेली वस्त्रे, या केवळ वस्तू नसून तुमच्या प्रगतीमधील अडथळे आहेत. नवीन वर्ष 2026 सुरू व्हायला आता फारसा काळ उरलेला नाही. वास्तुशास्त्र सांगते की जोपर्यंत आपण जुनी नकारात्मकता बाहेर काढत नाही, तोपर्यंत नवीन सकारात्मक ऊर्जेसाठी घरात जागा तयार होत नाही. लक्षात ठेवा, श्रीमंती ही केवळ नशिबाने येत नसते, तर ती आपल्या कर्माने आणि आपण राहतो त्या वातावरणाने ठरत असते. जर तुम्हाला 2026 मध्ये आर्थिक सुबत्ता हवी असेल तर आजच हा व्हिडिओ संपल्याबरोबर तुमच्या घराची पाहणी करा आणि या अशुभ वस्तूंचा त्याग करा. मला खात्री आहे की तुमच्यापैकी अनेकांच्या घरात यातील एखादी तरी वस्तू नक्कीच असेल. घाबरून जाऊ नका, कारण बदलाची सुरुवात ही जाणीवेतूनच होते. या वस्तू बाहेर काढल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनात आणि घरातील वातावरणात जो हलकेपणा जाणवेल, तोच तुमच्या यशाचा पहिला संकेत असेल. तुमच्या मनात काही शंका असतील किंवा तुम्हाला तुमच्या राशीनुसार इतर काही समस्या असतील तर मला खाली टिप्पणी, कॉमेंट करून नक्की विचारा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तसेच तुमची रास कन्या असेल तर कमेंटमध्ये जय श्री कृष्ण किंवा शुभ 2026 लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला कळेल की किती लोक आपल्या या मोहिमेत सहभागी होत आहेत. मित्रांनो, ज्योतिष आणि वास्तू या विज्ञानाचा आधार घेऊन आपण आपले जीवन अधिक सुखकर करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर याला एक लाईक नक्की करा. तुमचे एक लाईक आम्हाला असेच सखोल संशोधन करून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देते.
हा व्हिडिओ तुमच्या अशा मित्रांना आणि नातेवाईकांना पाठवा ज्यांची रास कन्या आहे, जेणेकरून त्यांचेही येणारे वर्ष मंगलमय होईल. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या शास्त्रोक्त माहितीसाठी आणि आपल्या राशीच्या भविष्याबद्दल अपडेट राहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि ती बेल आयकॉन दाबा. चला तर मग निरोप घेण्याची वेळ आली आहे. ईश्वर तुम्हा सर्वांना 2026 मध्ये उदंड आयुष्य, आरोग्य आणि सुखसमृद्धी देवो, हीच प्रार्थना. पुन्हा भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण विषयासह. तोपर्यंत पाहत रहा आपले लाडके चॅनेल. धन्यवाद.